मुंबईच्या उल्हासनगर पेक्षा ही स्वस्त तुम्हाला या ठिकाणी कुर्तीचं कलेक्शन मिळतं. म्हणजे खरंच विश्वास नसेल होत, पण लिटरली मी तुम्हाला सांगू का, बरेच लोक मुंबईकडे जात असतात कुर्त्या कलेक्शन घ्यायला, पण कुर्त्यांचं कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळणार आहे. माहिती तुम्हाला प्राइस 79, 79 रुपयापासून तुम्हाला कुर्तीची इथे स्टार्टिंग होणार आहे. म्हणजे त्याचे तुम्ही पॅटर्न्स बघणार ना तर एकदम तुमच्यासाठी शॉक होण्यासारखंच होणार आहे. कारण काय, बरेच लोक उल्हासनगरकडेच वळत असतात, पण एकदा नक्कीच व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे. चला तर बघूया आपण कुर्तीचं कसं कलेक्शन असणार आहे. तर मंडळी आपण कुर्ती बघणार आहोत, खूपच म्हणजे प्रीमियम क्वालिटी असणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला रेंज सुद्धा स्वस्त मिळणार आहे. जर तुम्हाला बुटीकसाठी हे कलेक्शन ठेवायचे असतील तर नक्कीच बेस्ट आहे, कारण बुटीक मध्ये जास्त डार्क कलर कॉम्बिनेशन किंवा हेवी वर्क वाला जे डिझाईन असतं ते सुद्धा जास्त यूज नाही केलं जात. जसं तुम्हाला मी हे कुर्तीचं पॅटर्न दाखवते, सेम याच पद्धतीने बुटीकसाठी कलेक्शन हवे असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, याच्यामध्ये तुम्हाला गोटापट्टीच्या लाइनिंगचा दुपट्टा मिळणार आहे. खूपच सुंदर ऑल ओव्हर तुम्हाला याच्यामध्ये गोटापट्टीची लेस लावली गेली असणार आहे. असेच तुम्ही कलेक्शन आपल्या दुकानात ठेवा. आणि जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर एका होलसेलर, एका मॅन्युफॅक्चरर सोबत जुडलं तर बेस्ट असतं, कारण की काय आहे, आपल्याला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये सगळ्या गोष्टी मिळत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात तर डिजिटल प्रिंट आहे, डार्क आणि लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये तुम्हाला हे कुर्तीचा पॅटर्न मिळणार आहे आणि त्याच्यासोबत व्ही नेकचं कॉम्बिनेशन खूपच छान आहे. बघा, महिलांना रोजच्या रोज नवनवीन कलेक्शन लागत असतात आणि आपल्या घरात जर मुलगी असेल किंवा म्हणजे महिलांचं असं असतं की रोजच त्यांना नवीन कलेक्शन हवं आणि मुलगी जर असली तर तिला रोज कॉलेजला जाण्यासाठी एक ड्रेस लागतो किंवा क्लासला जात असेल ती तर क्लासेस, ट्युशन वगैरे असतात त्यांच्यासाठी सुद्धा त्यांना रोजच्या रोज नवनवीन कलेक्शन लागत असतात. तर दुकानात आल्यानंतर प्रत्येक कस्टमर म्हणत असतं की नवीनच आम्हाला कलेक्शन हवंय. नवीन कलेक्शन घेण्यासाठी तुम्हाला इथं यावं लागणार आहे, म्हणजे की अजमेरा फॅशन मध्ये हे बॉटम आहे, तुम्ही बघू शकता बॉटम सुद्धा तुम्हाला प्रॉपर पॉलिथिन मध्ये पॅकिंग मिळणार आहे आणि दुपट्टा सुद्धा पॅकेजिंग सुंदर आणि छान पॅकेजिंग सुद्धा मिळणार आहे. पहिले तर इम्प्रेशन महिलांचं इथूनच स्टार्ट होतं की तुम्ही पॅकेजिंग त्यांना कशी देत आहात. कसं असतं महिलांचं, महिला दुकानात गेल्यानंतर डिस्कस करतात की स्वस्तात आहे का, चांगली क्वालिटी आहे का, प्रीमियम असेल तर आम्ही घेणार. म्हणून तुम्हाला काय करायचंय, कस्टमरला एकदम कॉन्फिडन्सली तुम्हाला सांगायचंय, हो अहो आमच्याकडे क्वालिटी सुद्धा बेस्ट आहे, रेंज सुद्धा बेस्ट मिळणार आहे आणि डिझाईन्स बघून सुद्धा तुम्ही एकदम चकित होऊन जाणार, एवढी तुम्हाला छान डिझाईन या ठिकाणी मिळणार आहे. असं तुम्हाला कस्टमरला कॉन्फिडन्सली बोलायचं. जसं तुम्हाला हे कलेक्शन दाखवते मी, खूपच छान आहे. याच्यात आहे ना जे सिक्वेन्सचं काम आहे प्रॉपर तुम्हाला एकदम बारकाईने सिक्वेन्स याच्यामध्ये काम मिळणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंट मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये बॉटम आणि त्याच्यासोबत तुम्हाला हा कॉटनचा दुपट्टा मिळणार आहे. खूपच छान छान कलेक्शन आहे. कुर्तींमध्ये काय असतं, फक्त एकदा तुम्हाला या ठिकाणी व्हिजिट करायचं, एकदा अजमेरा फॅशनला भेट द्यायचे. भेट दिल्यानंतर पूर्ण टूर करा तुम्ही अजमेरा फॅशनचा, मग तुमच्या नक्कीच लक्षात येईल की खरंच व्हिडिओमध्ये वैशाली मॅडमांनी जे सांगितलं होतं लिटरली तेच आम्हाला कलेक्शन आणि तीच आम्हाला व्हरायटीज या ठिकाणी आल्यानंतर मिळाली आहे. म्हणजे इथे कलेक्शन तुम्हाला खूप सुंदर आणि छान छान मिळतात आणि त्याच्यासोबत तुम्हाला रेंज, प्राइस ह्या सगळ्या गोष्टी मेंटेन करून दिल्या जातात. जर तुमचा नवीन व्यवसाय असेल तर काहीच हरकत नाहीये, कारण बऱ्याच लोकांना नवीन व्यवसाय स्टार्ट केला की एकदम भीती वाटते, अरे व्यवसाय स्टार्ट कसा करायचा, गुंतवणूक कशी करायची किंवा कस्टमर आल्यानंतर कस्टमर सोबत बोलायचं कसं. बघा बाकी कस्टमर असतात रूडली बोलतात, थोडं रागाने बोलतात, पण हे तुमचं काम नाहीये. तुम्हाला त्यांच्याशी एकदम प्रेमाने बोलायचंय आणि व्यवस्थित तुम्हाला तुमचा जो सेल आहे तो वाढवायचा आहे. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूपच वेगळं काहीतरी कलेक्शन आहे. नेक पॅटर्न तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे आणि कलर पण खूप छान आहे. मल्टी कलरचा याच्यावर तुम्हाला जे आहे नेक पॅटर्न मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. हे बघू शकता. अर्धा व्हिडिओ झालेला आहे पण याच्यामध्ये तुम्हाला मी सायझेस नाही सांगितलं, तर सायझेस तुम्हाला टोटल मिळतील. आणि कुर्तीचं कलेक्शन असं आहे की याच्यामध्ये आपल्याला सायझेस ठेवणं खूप गरजेचं आहे. L, XL, double XL, triple XL, 4XL पर्यंत, जर तुम्हाला 6XL पर्यंत पण तुम्हाला सायझेस मिळणार आहे. आणि नॉर्मल एक गोष्ट आहे की कुर्तीचं कलेक्शन म्हटलं की त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी येत असतात. म्हणजे की कसं, सुरुवातीला आपण कपडा बघत असतो, दुसरं म्हणजे की त्याच्यात पॅटर्न कसा आहे, म्हणजे की ते नायरा कट आहे, त्याच्यासोबत आलिया कट आहे, स्ट्रेट कट आहे किंवा कुठल्या प्रकारचं कट पॅटर्न आहे कुर्तीचं ते बघतो. दुसरं तिसरं आपण तुम्हाला सांगायचं म्हटलं की त्याच्यावर वर्क कशा पद्धतीने आहे. वर्क नंतर आपण बघत असतो की याच्यामध्ये अजून काय डिझाईन्स नवीन आले आणि त्याच्यासोबत सोबत तुम्ही साईज सुद्धा मेंटेन करा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. बघा मंडळी, कलेक्शन भरपूर आहेत, भरपूर जास्त व्हरायटीज आहे, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नाही होत. इथे भरपूर जास्त कलेक्शन असतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये 7-8 काहीतरी आम्ही कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येतो, कारण तुम्हाला लक्षात यावं की अजमेरा फॅशन मध्ये कशा टाईपचे कुर्ती किंवा अदरवाईज कुठले प्रॉडक्ट असतात तुम्हाला आवडतीलच नक्कीच. असे सिलेक्टेड मी पीस आणते प्रत्येक व्हिडिओमध्ये. तर नक्कीच आजचा व्हिडिओही आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.